काल कातरखटावचं भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडलं आणि या मैदानात भावाभावांचा साज पाहताना पाहायला मिळाला. म्हणजेच दशमी केसरी बकासूर आणि पंचमी केसरी वेगा शेवट सर्जे या जोडीने मित्रांनो एक नंबरची मानकर झाली. जबरदस्त कमबॅक केला. कारण जर आपण पाहिलं तर हे दोन्ही नंदी गेले काही मैदानी गोलापासून वंचित होते, गोलासाठी संघर्ष करत होते आणि एकत्र आले आणि जबरदस्त असा कमबॅक केला. मित्रांनो, ही जोडी आता आगामी नियोजन काय असेल या जोडीचं? तर मित्रांनो, बकासूर देखील डायरेक्ट 11 तारखेला माळशिरस हिंद केसरी मैदानात पाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर सर्जा देखील 11 तारखेच्या हिंद केसरी मैदानात पाहताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, सर्जाचं पाहायला नक्की कोण असेल? तर जी जोड पेडगाव हिंद केसरी मैदानात पाहताना पाहायला मिळाली होती, तीच जोड पुन्हा एकदा आपल्याला पाहताना दिसणार आहे 11 तारखेला. आणि 16 तारखेला तर मथुरा आणि सर्जा पाहणार हे फिक्सच आहे. त्यानंतर मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा आणि सर्जा, तेजा आणि दिवाण्या हा घरचा साज पुन्हा एकदा माळशिरस हिंद केसरी मैदानात पाहताना पाहायला मिळणार आहे. तर तेजा आणि सर्जाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, बकासूर पाहायला कोण असेल तर सांगण्यात येते की चिमण्या चिमण्या असणार आहे. तुम्हाला काय वाटते कमेंट नक्कीच सांगा. माळशिरस हिंद केसरी मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना, तेजा, दिवाण्या, बकासूर, सर्जा, मथुर आणि येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. जात म्हणजे पुन्हा एकदा भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.